सांभाळणारे सर्व यशस्वी आयोजक, या सर्व यशस्वी आयोजकांचं सन्मान होणं हे आमचं कर्तव्य आहे. मी विनंती करेन आयोजकांना सर्वांना, अर्थात सन्मानित दीपकजी पाटील, साहिल म्हात्रे, राहुल म्हात्रे, प्रतीक पाटील, राकेश गावण, मुकेश घरत, प्रतीक गावण, सुमित म्हात्रे, सागर म्हात्रे, रोहित गावण, परेश गावण, जयंत म्हात्रे, विश्वास म्हात्रे, मनीष गावण, अजिंक्य पाटील आणि मन गावण या सर्वांना विनंती करेन की या सर्व आयोजकांनी घेतलेली अथक मेहनत, या अथक मेहनतीमुळे तुम्हा सर्वांचा आदर सन्मान करणं या आयोजक नितेश पाटील यांचं कर्तव्य आहे. कारण आपल्या जर तरी पैसा किती जरी असला तरी एकटा कधीच काही करू शकत नाही. मग राजकारण असू द्या किंवा कुठलंही क्षेत्र असू द्या, त्याप्रमाणे या सर्व शिलेदारांच्या या मेहनतीमुळं आजची ही स्पर्धा यशस्वी ठरलेली आहे. तर मी नितेशजी पाटील यांना विनंती करेन की आपणा हस्ते या सर्वांचा आपण सन्मान करायचा आहे, ज्याने दिवसाची रात्र आणि रात्राचा दिवस केला आहे आणि स्पर्धा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये यशस्वी पार पडण्यामध्ये सिंहाचा वाटा असणारे सर्व शिलेदार दीपकजी पाटील, साहिल म्हात्रे, राहुल म्हात्रे, प्रतीक पाटील, राकेश गावण, मुकेश घरत, प्रतीक गावण, सुमित म्हात्रे, सागर म्हात्रे, रोहित गावण, परेश गावण, जयंत म्हात्रे, विश्वास म्हात्रे, मनीष गावण, अनिरुद्ध पाटील, मन गावण, संतोष गावण या सर्व मंडळींचं मुकुंदजी गावण साहेब आणि या स्पर्धेचे प्रमुख आयोजक नितेश गजानन पाटील यांच्या शुभ हस्ते सर्वांचा सन्मान होतोय. आपल्या सर्व मित्र परिवारानं अथक मेहनत घेतली आणि जे स्वप्न नितेश पाटील साहेबांचं होतं ते स्वप्न सत्यामध्ये उतरवण्यासाठी सर्वांचं योगदान खूप मोलाचं लाभलं, त्याबद्दल सर्वांचा आदर सन्मान होणं हे आपलं कर्तव्य आहे. खूप सारी मेहनत या सर्व मंडळींनी घेतलं, त्या सर्व मंडळींचं मनापासून आभार. पहिलं पर्व यशस्वी ठरलं, पुढच्या वर्षी आणखी मोठं आयोजन असेल यातील मात्र शंका नाही, कारण नितेश हे नाव नाही आहे, ते एक ब्रँड आहे. असं कुठला गाव नाही की जिथे नितेश पाटीलचं नाव नाही आहे. अशा नितेश पाटीलने करून दाखवलं, इम्पॉसिबल टू पॉसिबल, अशक्याला शक्य केलं आणि आज एवढा मोठा भला योगदान या धोंडू काका मैदानावर दिलाय. पहिली रजनी या मैदानावर झाली, आज तक या ते मैदानावर इतिहास राहिला डे स्पर्धेचा, पण पहिल्यांदाच हा इतिहास पुसला गेला आणि नाईट स्पर्धा, आणि हात जोडून सगळ्यांचा आभार मानतोय, कारण ही आम्ही उरण पूर्व विभाग प्रीमियर लीगमध्ये सुद्धा नितेश पाटलांना पाहिलं, ज्यांना आपल्यावर उपकार केले, ज्यांना आपल्यावर प्रेम दाखवलं, अशांचं खऱ्या अर्थानं त्यांना पाय धरून सुद्धा त्यावेळी आभार मानलेत. मी ओंकार पाटील या मॅन ऑफ the मॅचचा मानकरी ओंकार पाटील आपण यायचा आणि आदेश मोकल आणि तेजस पाटील आपल्यासाठी मुकुंदजी गावण साहेबांकडनं प्रति षटकाराला 500-500 रुपये होते, दोघांचे 1000-1000 रुपये. तर आपण या ओंकार पाटील या ओंकार पाटील आणि दोन्ही संघाचे संगणक पण या करर आणि मुरबी दोन्ही संघाच्या संगणकांनी या सामना किती ओव्हरचा? मुकुंदजी गावण या मुकुंदजी गावण साहेब, मुकुंद गावण साहेब आपल्याला विनंती आपण या नाणेफेकी करण्यासाठी या सामना 2 षटकांचा असेल. या करर आणि मुरबी अंतिम सामना 2 षटकांचा. आणि मुकुंदजी गावण साहेबांना विनंती करून आपण जायचं नाही, प्रमुख बक्षीस वितरक म्हणून आपण आहात. समर्थ ट्रॉफीचे प्रमुख आयोजक ओंकारजी पाटील, मुरबी साम्राज्याचा हा राजा, या सामन्याचा मॅन ऑफ the मॅचचा मानकरी, 40 धावांचं योगदान दिलं पिरकोनच्या अगेन्स्ट खेळत असताना. अंतिम सामना या करळ संघाचा संगणक आहे, मुरबी संघाचा संगणक हजर आहे. नाणेफेक करून घ्या, 2 षटकांचा हा अंतिम सामना. चला या लवकर या, आले दोघे पण आलेत. 5 वाजलेत, अजून सामना बक्षीस वितरण 7 वाजतील, 4:30 वाजलेत ना, ओके 6 वाजतील तरी पण. 2 षटकांचा हा सामना नाणेफेक जिंकले, कोण जिंकलाय? मुरबी. त्वरित निर्णय फॉलो करायचा आहे. दीपकजी पाटील आपण का 2 शब्द बोला आयोजनाबद्दल, नितेश पाटील यांच्याबद्दल 2 शब्द बोला, बोला बोला, त्यांचीही खूप मेहनत आहे.
प्रथमच या धोंडूकाका मैदानावर नाईटच्या टुर्नामेंट ठेवण्याचा मान नितेश पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मिळाला. ही स्पर्धा ठेवण्यासाठी जवळजवळ 1.5 ते 2 महिने मेहनत घेतली आणि अथक परिश्रमाने ही स्पर्धा चांगल्यापैकी यशस्वी पार पडली, म्हणजे पार पडतच आहे.
या स्पर्धेसाठी बऱ्याचशा लोकांनी चांगलं योगदान दिलं. कॉमेंटेटर असतील, गुणलेखक असतील, प्रेक्षक असतील, DJ operator, तसेच सर्व देणगीदार असतील, या सर्व लोकांनी चांगली मेहनत घेऊन ही स्पर्धा यशस्वी केली. आणि नितेश पाटील हे आमचे सहकारी आहेत, त्यांनी ही स्पर्धा ठेवण्याचा एक धाडस केला आणि ही स्पर्धा यशस्वी पूर्ण केली. धन्यवाद.
अतिशय सुंदर असं मनोगत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना, मी महाराष्ट्राचा महाराष्ट्र माझा, हे ज्यांचं ब्रीदवाक्य, या पक्षाचे विद्यमान सदस्य दीपकजी पाटील यांना मनोगत व्यक्त केलं. मी नितेशजी पाटील प्रमुख आयोजकांना विनंती करेन. ओके, दोन शब्द.
माझ्या सर्व सहकाऱ्यांचे मी मनापासून आभार मानतो.
जो माणूस बोलायला कमी असतोय तो ताकदीने मोठा असतोय. वक्तृत्वामध्ये कमी आहे पण चांगलं मनोगत व्यक्त केलं, कारण सर्व सहकार्याने घेतलेली मेहनत, त्या मेहनतीच्यामुळे ही स्पर्धा यशस्वी झाली. तदनंतर पहिल्यांदा या मैदानावर ज्यानं एक मोठं क्रिकेट सर्वांना दाखवलं, या स्पर्धेनं अनेकांना एक नवीन ऊर्जा निर्माण करून दिली. आणि मी अभिमानानं सांगेन, या स्पर्धेतून आम्हीही काहीतरी शिकलो आणि आम्हालाही वाटलं काहीतरी करावं आणि आम्हीही प्रयत्न केला तिरंगा नाईट स्पर्धा भरवण्याची. 10 पर्व पूर्ण झालं. 10 पर्व पूर्ण होत असताना आम्ही ज्यांच्या ऊर्जेनं हा प्रयत्न केला ते अर्थात समर्थ चषक. आम्ही दिवसा स्पर्धा पाहायला आलो होतो. आमचे 4 ते 5 जण आम्ही होतो. आम्ही विचार केला की आपणही काहीतरी स्पर्धा भरूया आणि आम्ही नाईट स्पर्धा भरवली. त्या समर्थ ट्रॉफीचे मुख्य आयोजक मुकुंदजी गावण साहेबांना विनंती करेन की आपण सुद्धा आपले मनोगत व्यक्त करायचं आहे. आणि तत्पूर्वी नितेश गजानन पाटील यांना घेतलेली मेहनत, कार्य एकाचं नाही, पैसा किती असू द्या पण सर्वांचं सहकार्य खूप महत्त्वाचं आहे आणि सर्वांच्या सहकार्यानं ही स्पर्धा पार पडली. ज्या ज्या सहकार्याने मदत केली, मग सर्व घटक असतील, देणगीदार असतील, वस्तुरूपामध्ये मदत करणं सर्व असतील, त्या सर्वांचं शतश आभार. आणि चुकून जर कुणाचं नाव राहिलं असेल, कुणाचा मान सन्मान राहिला असेल तर नितेश गजानन पाटील यांच्या वतीनं मनापासून ते आम्ही दिलगिरी व्यक्त करतोय. कारण एखादा मोठा कार्य होत असताना अशा चुकाही होतात, तर ती तुम्ही पोटामध्ये घाला, आपला मुलगा आपला भाऊ हे समजून नितेश गजानन पाटील यांना माफ करावं ही नम्रतेची विनंती करतोय सर्वांना. आणि मी मुकुंदजी गावण साहेबांना विनंती करेन की या स्पर्धेबद्दल आपण आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
गोरगरिबांचे कैवारी, रयतेचे राजे आणि अखंड विश्वाला लोकप्रिय असणारे छत्रपती शिवाजी महाराज भवानी मातेचा लेक तो होता, मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. आज ज्या मॅचेसचं आयोजन केलेलं आहे, माझे मित्र नितेश पाटील उर्फ किंग, मला अभिमान आहे त्याचा की त्यांनी नाईटच्या मॅचेस भरवलेल्या आहेत. कारण इथल्या खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचं काम हे आमचं असतंय. चांगले दर्जेदार खेळाडू तयार व्हायला पाहिजे आणि ते नितेश पाटील यांनी करून दाखवलेलं आहे. मी त्याचं आणि त्याच्या सर्व टीमचं मनापासून अभिनंदन करत आहे आणि त्यांनी ह्या मॅचेस सतत ठेवाव्या आणि खेळाडूंना प्रोत्साहन द्यावे. या मॅचेस आहेत त्या खरंच मी 4 दिवस या मॅचेसचा पूर्ण आढावा घेत आहे. भरपूर प्रेक्षक इथे जमलेले होते आणि जे मुरबीचे प्लेयर आहेत त्यांनी पण सुद्धा प्रशंसा केलेली आहे की इथे अफाट प्रेक्षक बघायला होते आणि अशा सुंदर मॅचेसचे नियोजन झालेलं आहे. मी सर्वांचं मनापासून आभार मानतोय. इथं ज्या ज्या मंडळीने सहकार्य केलेलं आहे, मी बघत होतो की प्रत्येकजण काही ना काही आपल्या परीनं सहकार्य करत होता. त्या सर्वांचं मनापासून धन्यवाद. आणि नितेश पाटीलला मी खरंच म्हणजे भारावून गेलोय की त्यांनी जी टीम वर्क जमवलेलं आहे ते खरोखरच उत्तम टीम वर्क आहे. त्या टीम वर्कच्यामुळे हे नियोजन यशस्वी झालेलं आहे आणि मी एवढं बोलून थांबत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुकुंदजी गावण साहेबांना बरेच वेळा फक्त बघितलं, पण आज त्यांचं वक्तृत्व पहिल्यांदा मी ऐकलं. भारावून गेलो. सुंदर वक्तृत्व पाहायला मिळालं. शॉर्ट बट स्वीट या प्रकारचं त्यांचं शब्दरचना पाहिली. राजांबद्दल सुद्धा उद्गार आणि एका मोठ्या आयोजकाने एका छोट्या आयोजकांचं केलेलं कौतुक हे खूप मोठं आहे. तर पुन्हा एकदा मुकुंदजी गावण साहेबांचं मनापासून मी या निमित्तानं आभार मानतोय आणि वळतोय अंतिम सामन्याच्या समालोचनकडनं आमचे मित्र सुनीलजी वर्तक सरांकडं.
हा याच्यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. अर्थात ही शेवटची रजनी, 4 दिवस सलग आयोजन आणि या आयोजनातून होणारा त्रास, अगदी जेव्हा आयोजन सफल होतं ना तेव्हा हा त्रास देखील सर्वजण विसरून जातात. तशा प्रकारे या आयोजनाची ही शेवटची रात्र आणि जेव्हा यशस्वी आयोजन जेव्हा आपल्या अनुयायांकडून किंवा आपल्या कौतुकाची थाप पडते तेव्हा मात्र या प्रशंसेने अगदी मन भानावरून जातं किंवा अशा प्रकारचं पुनरायोजन करावं अशा प्रकारची त्यांच्या मनोगतातून प्रेरणा मिळते. अनेकांनी व्यक्त या ठिकाणी वक्तव्य केलं, आमचे मुकुंदजी असतील किंवा त्यांना समर्थन देणारे आमचे दीपकभाई असतील, या दोघांनीही मनोगतातून अगदी नितेशभाईंची प्रशंसा केली. कारण जे आयोजन होतं ते प्रशंसेस पात्र होतं, अगदी प्रशंसा करण्यासारखंही होतं आणि आहे, हे त्यातून सर्वांनी आपण पाहिलेलं आहे. केवळ या दोघांनी प्रशंसा केली नाही तर इथला प्रेक्षक देखील खुश होता, कारण प्रथमच रजनी क्रिकेट स्पर्धेचं आयोजन आणि तेही धोंडूकाका मैदानावर पाहावयास मिळालं. अंतिम सामना असेल, अगदी लढत असेल 2 षटकांची आणि या 2 षटकातील काही चेंडू देखील संपलेले आहेत. या मनोगताच्या माध्यमातून षटक संपलेलं आहे. धावसंख्या धावा फलकावर 9. प्रथम मुरबी संघानं नाणेफेक जिंकून स्वतः क्षेत्ररक्षण स्वीकारलेलं आहे. अगदी आपण या अगोदरची लढत पाहिली की प्रेक्षणीय लढत होईल असं वाटलं होतं, कारण पिरकोन संघाचं जर आपण पाहिलं तर पिरकोन संघ देखील बलाढ्य असा संघ होता. काल देखील एक चांगल्या प्रकारे अगदी त्यांचा प्रत्येक मॅच गणिक खेळ उंचावत गेला. म्हणजे चिरनेर संघ, राजा भगत सर आपलाही चिरनेर संघ, या चिरनेर संघानं 71 धावा नोंदवल्या होत्या आणि ह्या 71 धावा जवळपास चिरनेर संघानं 4 षटकामध्ये पार केल्या होत्या. आणि पिरकोन संघानं, पिरकोन बद्दलच बोलतोय, त्या पिरकोन संघाला आत्ता सध्या फार्मात असल्यानंतर पहिल्या सामन्यामध्ये एक बाय मिळाली होती आणि या बायच्या जोरावर त्यांना एक सामना कमी खेळायला मिळाला जरी असला तरी आज मात्र मुरबी संघ वरचढ ठरला. खरं तर पिरकोन संघाचंच कौतुक करत होतं, म्हणजे पहिल्या धावा जेव्हा चिरनेर संघाने काढल्या ह्या पहिल्या फेरीमध्ये सहजरित्या पार करणारा संघ आज क्रिकेट आहे, म्हणून त्याला क्रिकेटला अनिश्चिततेचा खेळ म्हटला जातोय. तर हा असा खेळ ज्यामध्ये मुरबी संघ सध्या वरचढ ठरला आणि तदनंतर मुरबी विपक्ष करल संघाचा देखील पाहिला आपण. करल संघ फलंदाजी करत असताना करल संघाचं अगदी सुदैव होतं, कारण हा संघ फलंदाजी करत असताना अगदी चुका झाल्या होत्या गोलंदाजीमध्ये. एका गोलंदाजानं 6 चेंडू वाईट टाकले होते आणि समोरच्या संघानं धावा अफाट काढल्या होत्या, परंतु करल संघानं फलंदाजाने करताना ह्या धावा अगदी 2 षटकामध्येच पार केल्या होत्या. प्रत्येकाचा खेळ हा उंचावत गेला, तशा प्रकारची अपेक्षा असतील. पाठीराखे पिरकोनचे होते, परंतु मुरबी संघ मात्र इथं वरचढ होताना दिसला. पाहूया आता फक्त पिरकोनच्या दर्शकांच्या अपेक्षा असतील की मुरबी संघानं जर 1 नंबर पटकावला तर आमचा 3 नंबर येईल आणि मुरबी संघ जर 2 नंबर आला तर आमचा 4 नंबर. म्हणजे अपेक्षा, जो संघ आपल्याला हरवणारा संघ आहे त्या संघानं देखील प्रथम क्रमांकाचा मानकरी व्हावं अशाही अपेक्षा असतील. तर वळतोय सामन्याकडं. दरम्यान अगदी मुरबी संघाची आपण गोलंदाजी पाहिली. विघ्नेश ना हा गोलंदाज वाईटचा इशारा येतोय आणि थर्ड अंपायरची मागणी, वाईट चेक करायचा आहे ना.
नितेश गजानन पाटील अगदी अनेक वेळा कालपासून चारही दिवस मी सांगतोय की उपसरपंचपदी विराजमान झाल्यानंतर अगदी एक ऊर्जा संचारली होती. आमच्या मुकुंददादाने अगदी आपल्या मनोगताची सुरुवात करताना माझ्या राजांचं वर्णन केलं. भवानी माताचा लेख तो स्वराज्याचा राजा होता, झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता. हा फेअर डिलिव्हरी आहे आणि पंचांनी दिलगिरी देखील व्यक्त केलेली आहे. धन्यवाद. बोलूया. अगदी जगाचे मॅनेजमेंट गुरु ज्यांना म्हटलं जाते अशा प्रकारचे छत्रपती शिवाजी महाराज. मुकुंदजी कोणीतरी म्हटलंय ओम या शब्दाचा उच्चार केला तर अगदी मस्तकामध्ये ऊर्जा संचारते. मी तर म्हणेन छत्रपती शिवाजी महाराज की जय असं म्हटलं तर केवळ मस्तकामध्ये नव्हे तर तळपायापासून मस्तकामध्ये ऊर्जा संचारते. ते नाव आहे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं. असे छत्रपती शिवाजी महाराज जगाने देखील आदर्श घ्यावा. काही दिवसापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती झाली. याच बाबासाहेब आंबेडकरांनी देशाची घटनाही लिहिली आणि घटना लिहिताना मला कोणतंही अगदी अडचण आली नाही, कारण माझ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं. या प्रेरणेतूनच मी घटना लिहिली, अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील म्हणतात. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्याचे पहिले छत्रपती. त्याचबरोबर आता सध्या अगदी ज्याचं नाव घराघरामध्ये आणि सर्व क्षेत्रामध्ये दुमदुमते असा चित्रपट छावा. आम्ही अनेक वेळा म्हणतोय झेल बाद होतोय फलंदाज. अगदी ही सामना म्हणजे एक प्रथम आणि द्वितीय क्रमांकाचा मानकरी कोण ठरतोय ही औपचारिकता असेल.
दोन सन्मान घ्या, जितेंद्र गव्हाण आणि संगीत.
दोन सन्मानाकडे बोलतोय. दरम्यान जितेंद्रजी गावण आणि संगीत पाटील, जितेंद्रजी गावण आणि संगीत पाटील आपला दोघांचा शुभ सन्मान केला जाईल. त्याचबरोबर किरण पाटील आई एंटरप्राइजेसचे आणि अतुल पाटील दोघांचाही येथेही सन्मान केला जाईल. आपल्याला विनंती असेल किरण पाटील सर आणि अतुल पाटील सर आई एंटरप्राइजेसचे यांच्याकडून या आयोजनासाठी तब्बल 2000 रुपयाची धनराशी देखील आलेली आहे. तर आम्ही सांगतोय की खरं तर झुकेगा नाही साला आपली मुलं अगदी अभिमानाने म्हणतात. मी तर म्हणेन झुकेगा नाही हे ते आपण पुष्पामधून शिकलोत. जर खऱ्या अर्थानं झुकेगा नाही साला हे जर मुलांना शिकवायचं असेल ना तर आज जाऊन चित्रपट थिएटरमध्ये छावा चित्रपट दाखवू आपल्या मुलांना. आणि हा रिव्हर्स स्वीपचा आलेला षटकार नाही, अगदी चांगलं क्षेत्ररक्षण केलं गेलंय. क्षेत्ररक्षक मात्र अगदी जागेवरच चांगलं क्षेत्ररक्षण सजवण्यात ही तर खरी कसब आहे.
धावसंख्या 11. KARAL संघ जो दुसऱ्या दिवशी अगदी सुपर 4 मध्ये पोहोचलेला आणि मुरबी संघ चौथ्या दिवशी, म्हणजे सम आकडा हा लाभदायी आहे. दुसरा आणि चौथा हा संघ आज प्रथम आणि द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरेल. धावसंख्या 12. षटक पूर्ण, धावसंख्या पूर्ण 12 धावा फक्त. अगदी 12 चेंडूमध्ये 13 धावा उभारायच्या आहेत मोरबी संघाला. कोणाचे 12 वाजतात की कोणाचे 3-13 होतात हे पाहायचं आहे. 2 षटकं आणि 2 षटकांमध्ये 13 धावा, 12 चेंडू 13 धावा विजयासाठी मोरबी संघाला. जर या अगोदरच्या मोरबी संघाची म्हणजे या फेरी फलंदाजी जर पाहिली तर अगदी तब्बल 72 धावा, म्हणजे 18 चोक 72 प्रति चेंडू मागे 4 धावा उभारल्या होत्या. तोच मोरबी संघ, ज्या मोरबी संघाला आता 12 चेंडूमध्ये 13 म्हणजे एका चेंडू मागे 1 पॉईंट जवळजवळ 9 09, 1.10 देखील नाही तर 1.09 पर्यंत धावसंख्या उभारायची आहे किंवा 08च येईल. तर अशा प्रकारची धावसंख्या उभारण्याची गरज आहे. KARAL संघ चुरस आहे, आपण सगळीकडे पाहतोय. जरी कॉम्प्रो हा शब्द सर्वांना प्रचलित झालेला आहे आणि ते नक्कीच आहे, सर्व सगळीकडे घडत आहे आणि म्हणूनच प्रथम आणि द्वितीय फक्त मानकरी कोण ठरेल हे नाव अगदी मोठं असेल. चेंडू द्या पंचांकडे, चेंडू द्या लवकर. परंतु या कॉम्प्रो मुलं अगदी नितेश दादा काही ठिकाणी राजेंद्र सर अगदी आपल्याला पाहाव्यास मिळतंय की मॅन ऑफ the सिरीजमध्ये मात्र मग प्रत्येक जण थोडीशी चुरस निर्माण होतं. आपण त्याचा प्रत्यय एका या नाईट रजनी क्रिकेट स्पर्धेमध्ये आला आणि या स्पर्धेमध्ये आयोजकांनी कदाचित ती बाईक जी मॅन ऑफ the सिरीजची होती ते देणंही टाळलं. म्हणजे जाणून बुजून एखाद्या फलंदाजाला किंवा एखाद्या अष्टपैलू खेळाडूला मॅन ऑफ the series पासून वंचित ठेवण्याचं काम देखील अशा प्रकारे केलं जातं. म्हणून आता केवळ ह्या पहिल्या प्रत्येक दिवशी जो टॉपला संघ येईल त्या 4 संघांमधूनच हा मॅन ऑफ the series काढण्याचं आमच्या नितेश दादांनी सर्वप्रथम सुचवलं.
उपसरपंच चषक 2025 हे धोंडूकाका मैदानावरील अगदी रजनी क्रिकेट स्पर्धेचं हे शानदार असं दिमागदार आयोजन आणि या आयोजनातील केवळ शेवटची रात्र नव्हे तर शेवटचा सामन्यातील देखील उत्तरार्ध आपल्या समोर मोरबी संघ आणि करल संघ हे दोन संघ खेळताना आपण पाहतोय. करल संघानं प्रथम फलंदाजी करताना अवघ्या 12 चेंडूमध्ये 12 धावा उभारल्यात आणि 13 धावांचं विजयासाठी उद्दिष्ट दिलेलं आहे ते मोरबी संघाला. फलंदाजी, गोलंदाजी सर्व क्षेत्रामध्ये आणि क्षेत्ररक्षण सर्व क्षेत्रामध्ये अगदी वरचढ बाजू ठरणारा इथं मोरबी संघ आपण पाहिलेला आहे. त्याचबरोबर करल संघ देखील पाहिलेला आहे. अपेक्षा नसतानाही करळ संघ अगदी सेमीफायनल लढतीमध्ये वरचढ ठरला. काही दिवसानंतरच मला तर वाटते 26 ना तो मुकुंदभाई, 26 पासून ना सुरुवात समर्थ चषक 26, 27, 28, 29. आणि खास वैशिष्ट्य समर्थ चषक दरवर्षी अगदी दिवसा असायचा आणि या समर्थ चषकाचं गाणं देखील बऱ्याच दिवस अगोदरपासून वाजायचं. आम्ही नेहमी या स्पर्धेला अगदी आमच्या मुकुंदभाईंच्या आग्रहास्तव नेहमी दोन्ही दिवस किंवा चारही दिवस जसं आयोजन असायचं तसं आपण आपली उपस्थिती लावलेली आहे. आणि यावर्षी मात्र रजनी क्रिकेट स्पर्धेचं आयोजन आणि या आयोजनाचं खास वैशिष्ट्य की पूर्व विभागातील या मैदानावरील दुसरी रजनी स्पर्धा नव्हे तर या रजनी स्पर्धेमध्ये मालिकावीर पुरस्कारासाठी अगदी फोर व्हीलर आहे, हे मोठं वैशिष्ट्य आहे. या स्पर्धेकडे अगदी आतुरतेनं क्रिकेट रसिकांचे असतील, क्रिकेट खेळाडूंचेच नव्हे तर रसिकांचं देखील, त्यांना देखील उत्सुकता असेल की कोण ठरतोय आणि तोही कदाचित आपल्या पूर्व विभागातील ठरावा फोर व्हीलर मॅन अशा प्रकारची अपेक्षा असतील. परंतु अपेक्षांचं ओझं म्हणजे खेळाडूंवरील दडपण आपण पाहिलं. पिरकोनच्या संघाकडून देखील तशा अपेक्षा होत्या. कधी कधी असंच होतं, दडपणाखाली देखील आपला खेळ बिघडतोय. 12 चेंडू 13 धावांची गरज आणि आत्ता मात्र 5 धावा झालेल्या आहेत. चेंडू झालेले आहेत 2.
त्यांना बिन बघते सांगते आता स्कोर.
2 चेंडू 5 धावा झालेले आहेत. आता उर्वरित 6 8 पाहिजे, 13 धावांची गरज. 10 चेंडू 8 धावा.
अगदी तरीही KARAL संघ हार मानायला तयार नाही. अगदी क्षेत्ररक्षण सजवताना दिसतोय. 2 ते 4 चेंडू जर अगदी हे निर्धाव आले किंवा एखादा झेल पकडला गेला तर सामन्यावरची पकड देखील, आणि हा मिसफील्ड क्षेत्ररक्षण होते. अगदी क्षेत्ररक्षण फंबल होताना दिसतोय आणि जातोय तो सीमापार चौकार. 9 चेंडू शिल्लक असतील आणि विजयासाठी मुरबी संघाला 4 धावांची गरज असेल. अंतिम सामना जशा प्रकारची लढत, जशा प्रकारची अपेक्षा प्रेक्षकांना, कारण आता जेव्हा आपला संघ हारतोय तेव्हा अपेक्षा असते ती एक चांगल्या लढतीची, चांगल्या खेळाची. प्रेक्षकांना चौकार आणि षटकारांची आतषबाजी हवी होती. ह्या अगोदरचा जो सेमीफायनलचा सामना झाला त्यामध्ये कदाचित सुरुवातीच्या 2 षटकांमध्ये 40 एक धावा आल्या असत्या तरी देखील शेवटच्या षटकामध्ये 25 ते 30 धावांची अपेक्षा वाढली असती. या चेंडूवर इथे 1 किंवा 2 धावा तर निश्चितच मिळतील. चेंडू जातोय सीमारेषेलगत, अगदी थोडेसे आउटफील्ड तिथं खराब असेल. 2 धावा, या 2 धावेने संघाची एकूण धावसंख्या 11. फक्त 2 धावांची गरज असेल विजयासाठी मुरबी संघाला. आणि तदनंतर या सामन्याचा अगदी बक्षीस वितरण सोहळा देखील ताबडतोब सुरू होईल. 2 धावांची गरज, ह्याच चेंडूवर 2 धावा निघतात की एखादा, ह्याच चेंडूवर 2 धावा आणि मुरबी संघ अर्थातच उपसरपंच चषक 2025 चा विजेता ठरतोय. अगदी सिकंदर ठरतोय मुरबी संघ, उपविजेता ठरतोय KARAL संघ, त्याचबरोबर तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी असेल पिरकोन संघ आणि चौथ्या क्रमांकाचा मानकरी असेल वलवली ना, बलवली पेण हा संघ असेल चौथ्या क्रमांकाचा मानकरी. अशा प्रकारची ही 4 बक्षीस. तदनंतर जाऊया बक्षीस वितरणासाठी घेऊन जातोय पुन्हा एकदा आमच्या शिवसंकल्प समालोचक असोसिएशनचे आमचे सल्लागार, आमचे समालोचक, उत्कृष्ट निवेदक, अगदी लग्न समारंभामध्ये देखील उत्कृष्ट निवेदक.